बघा, 64 वर्गमीटर क्षेत्रफळ असलेल्या एका चौरस आकृती प्रांगणात 20 सेंटीमीटर आकाराच्या एकूण किती चौरस आकृती फरशा लागतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? हे जे प्रांगण आहे, हे प्रांगण आहे चौरस आकृती, म्हणून काय करायचं? प्रांगणाचे क्षेत्रफळ किती आहे? 64 वर्ग मीटर म्हणजेच 64 चौरस मीटर. लेकरांनो लक्ष द्या, ज्या प्रांगणात फरशा बसवायच्या ते प्रांगण चौरस आकृती आहे. मनाशी प्रश्न विचारा की त्या प्रांगणाची बाजू किती. प्रथमतः प्रांगणाची बाजू किती याचा शोध घ्या. त्यासाठी या प्रांगणाचं हे क्षेत्रफळ किती आहे? 64 चौरस मीटर. लक्ष द्या, प्रांगणाचे म्हणजेच हे प्रांगण आहे चौरस आकृती, म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र बाजूचा वर्ग. हे क्षेत्रफळ इथं मांडा, समोर बाजूचा वर्ग. लेकरांनो लक्ष द्या, हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही 64 संख्या वर्गमुळात आणि या 64चं वर्गमूळ काय? 8 मीटर मध्ये. याचा अर्थ प्रांगणाची बाजू किती हो? प्रांगणाची बाजू आम्हाला गवसली 8 मीटर. या चौरस आकृती प्रांगणात 20 सेंटीमीटर आकाराच्या, इथं खरं तर 20 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरस आकृती फरशा बसवायच्या, किती फरशा लागतील असा प्रश्न किंवा शब्दप्रयोग हवा होता. करायचं काय तर प्रांगणाचं क्षेत्रफळ, प्रांगणाचं क्षेत्रफळ भागीला फरशीचं क्षेत्रफळ.
ह्या दोन्ही गोष्टी लेकरांनो काय आहेत? चौरस आकृती आहेत. म्हणून सूत्र वापरा. कोणतं? चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं, अर्थात बाजू गुणीला बाजू किंवा बाजूचा वर्ग. या प्रांगणाची बाजू आहे 8, म्हणून 8 मीटर गुणीला 8 मीटर आणि भागीला जी प्रांगणात फरशी बसवायची त्या फरशीचा आकार म्हणजे फरशीची बाजू बरं का 20 सेंटीमीटर. मग फरशीचं क्षेत्रफळ, फरशी चौरस आकृती, चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र जसं की बाजू गुणीला बाजू, 20 सेंटीमीटर गुणीला 20 सेंटीमीटर. आता इथं एकक मीटर झालं लेकरांनो, लक्ष द्या, इथं एकक सेंटीमीटर झालं. या दोन गोष्टी भिन्न, या दोन गोष्टी सेम सारख्या केल्याशिवाय उत्तराप्रत जाता येत नाही. म्हणून 8 मीटरचे सेंटीमीटर 800 होतात. कसे काय? एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात, म्हणून 8 गुणीला 100, 800 त्याचं उत्तर. छेदस्थानी दिलेले माप ऑलरेडी सेंटीमीटरमध्ये आहेत. आता हे एकक इक्वल झालं, सारखं झालं, म्हणजे आता शून्याला शून्य गायब, शून्याला शून्य गायब. गणिताला इकडं वळतं करू. काय तर 80 गुणीला 80, 80 गुणीला 80 भागीला 2 गुणीला 2. हा भाग द्या. हा भाग 40 न जातो, हा भाग 40 न जातो, म्हणजे काय 40 गुणीला 40, 4 चूक 16, त्यावर हे 2 0, 1600 फरशा. हे या प्रश्नाचं उत्तर. 20 सेंटीमीटर आकाराच्या एकूण किती चौरस आकृती फरशा लागतील असा प्रश्न, 1600 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. फरशी चौरसाची बाजू परिमिती क्षेत्रफळ काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.